आपण जे काल फॉर्म भरायचा होता त्याच्यामध्ये जे काय सावळा गोंधळ झाला ते तुम्ही सर्व सोलापूरकरांनी बघितलंय. आज सोलापूर शहरातील सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्रित येऊन सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी बोलून खासदार प्रणितीताई शिंदे असतील, शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील, माकपचे आडम मास्तर साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते, त्यांच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आपण महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त यांच्याकडे पिटिशन दाखल करण्याकरता अर्ज केलेला आहे.
आयोग
त्याची कॉपी देण्याकरता आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आलो होतो. तुम्ही बघितलंय काल जे काय प्रकार सोलापुरात झालेला आहे, तीन वाजून अठरा मिनिटानंतर या खिडकीतून कागदपत्र दिलेत असं लेखी एका चार नंबर मर मरोड म्हणून जे काही अधिकारी आहेत त्यांनी आरोनी सांगितलंय की खिडकीतून कागदपत्र दिलेले आहेत, पण ते कागदपत्र काय आहेत हे आम्हाला आता नीट सांगता येत नाही.
आरो आरो
एकीकडे तुम्ही सांगता की तीन नंतर काहीच स्वीकारलं जाणार नाही, पण ऑन रेकॉर्ड तरी सांगितलंय की काहीतरी खिडकीतनं आलं पण ते कागदपत्र बी फॉर्म होतेच का हे मला सांगता येणार नाही. म्हणजे कसलं काय पद्धतीनं ह्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन आहे हे अशा पद्धतीने जर चालणार असेल तर माझी विनंती आहे इलेक्शनच घेऊ नका. तुमच्या चमच्यांना डायरेक्ट तिकीट आहे निवड लिहून आले म्हणून डिक्लेअर तरी करून टाका. ही लोकशाहीची हत्या होणार आहे का काय, अशा पद्धतीचा कारभार चालू आहे. या सोलापूर शहराचा विकास करण्याकरता युवक रात्र दिवस काम करतात, त्यांना या महापालिकेत काम करण्याची संधी मिळावी यासाठी सर्वच पक्षाचे अजून कित्येक लोक आहेत की या प्रक्रियेत या सगळ्या गोष्टींमुळे पडत नाहीत की कुठे जर आम्ही या प्रक्रियेत असं चालणार असेल तर टिकणार नाही. मग आपण आयुक्तांना आम्ही आता हेच निवेदन केलं की आपण या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही सीसीटीव्ही फुटेज आहेत ते आम्हाला मिळावेत, त्याचे सुद्धा आम्हाला उत्तर दिलं जात नाहीत. आम्ही सांगितलं की चार नंबर आणि पाच नंबर मध्ये पूर्ण रेकॉर्डिंग आम्हाला द्या, लेखी पत्र देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला रेकॉर्डिंग देत नाहीत. रेकॉर्डिंग मध्ये जर छेडछाड झालेलीच आहे पण मान्य केलेल्या कागदात सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई करायला तयार नाही. आज आम्ही मुख्य सचिवांकडे आसिमजी सर्वदे साहेब, जे तुम्हाला माहित आहे की खूप मोठे नामवंत वकील आहे, यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल केलेलं आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे.
वकील आहे,
आज आम्हाला निर्णय अपेक्षित आहे की अशा पद्धतीनं जे काही कारभार झालाय याच्यावर थांबवून जे दोन नंबर आणि चार नंबर मध्ये जे जे उमेदवार होते, तुम्हाला त्याचं उदाहरण देतो.
बरोबर.
आता सांगितलं जातं की त्या उमेदवारांनीच बी फॉर्म सोबत घेऊन आले होते. जर बी फॉर्म सोबत घेऊन आले होते, काल म्हणजे काल तारीख होती तीस, एकोणतीस तारखेला काही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी अर्ज भरत दाखल केलाय. मला सांगा, जर एकोणतीस तारखेला तुम्ही बी फॉर्म दिलेलं जे तुटीपत्र असतंय, म्हणजे तुमच्यावर कोणती कागदपत्र आहेत आणि कोणती नाही, त्या तुटीपत्रामध्ये त्यांनी त्यांना सांगितलं की तुमच्या ह्याला जोडपत्र जोडलेलं नाही, हे असं नाही म्हणून लिहिलंय. आणि आता त्या कागदात असं सांगतायत गोल केलंय आणि पुढं आहे म्हणून सांगताय. काल तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे एक व्हिडिओ आहे. हे मुकेश, ती व्हिडिओ काढ रे, ते टायमिंगचा. मुकेश
ठीक ठीक, बोला बोला.
नाही नाही, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो की मी आज जाताना त्या आपण जेव्हा बसलो होतो ना, ते डॉक्युमेंट दाखवण्याकरता कशा पद्धतीने धावपळ झाली त्याचे व्हिडिओ आहेत.
जाऊ.
होतं तुमच्याकडे एक माझ्याकडे शूटिंग आहे. या शूटिंग मध्ये मी त्यांच्या असलेल्या कागदपत्र तपासलेत, त्याच्या मस्टरमध्ये पद्माकर नाना काळे यांच्या नावासमोर स्पष्ट सांगितलं होतं की त्यांना जोडपत्र जोडलेलं नाही.
हा,
हा पुरावा कालच्या शूटिंग मध्ये लाईव्ह मधला तुमच्या सगळ्यांच्या रेकॉर्डिंग मध्ये आहे. असं असताना आता आयु ते निवडणूक अधिकारी म्हणतात त्यांनी जोडलेलं आहे. तुम्ही तुमच्या एका कागदामध्ये तुमच्या मस्टरमध्ये सांगतात की ते जोडलेलं नाही, कारण का ते एकोणतीस तारखेला घडलं होतं, त्यांनी नामनिर्देशन पत्र एकोणतीस तारखेला दाखल केलंय. आणि आता जर ते म्हणत असतील की ते उमेदवारांनी दाखल केलंय, तर तुम्ही त्या दिवशी का सांगितलं नाही त्यांना एकोणतीस तारखेला की त्यांच्या यादीमध्ये नामनिर्देशन पत्रासोबत बी फॉर्म जोडलेला होता, त्यांचा बी फॉर्म जोडलेला नव्हता.
बी फॉर्म जोडलाय.
असा प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे. माझा
सर बोला सर.
हा
पण मग बी फॉर्म हा तीस तारखेच्या दुपारी तीन वाजेपर्यंत देणं
तुम्ही बरोबर म्हणता, तुम्हाला असं वाटतंय एकदम बरोबर आहे. बी फॉर्म जर आला असेल तर तो त्यांचा, माझं एकच उदाहरण दिलो, कोणत्या वेळेत आला त्याची नोंद काय आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावं. तुम्ही म्हणता ना ते दुसऱ्या दिवशी तीन वाजेपर्यंत देण्याचा अधिकार आहे, मलाही मान्य आहे.
सर
कोण आणून दिलं, त्याची नोंद काय, कुठल्या वेळेला ते दाखल झालं तुमच्याकडे, कारण तुम्हाला माहित आहे तिथले कुठलाही कागदपत्र देत असताना त्यांनी टाइम, वेळ, सेकंड सहित असं लिहून देत होते.
ते चार एंट्री होते. सीसी कॅमेरा.
मग ह्या लोकांचा बी फॉर्म पहिल्या पत्रात सांगता तुम्ही की नाही या म्हणून एकोणतीस तारखेच्या पत्रात, आणि तुम्ही तीस तारखेच्या पत्रात किंवा आता सांगताय त्यांच्याकडे त्यांनी उमेदवारांनी दिलाय.
हा,
जर दिला होता किंवा नंतर दुसऱ्यांनी दिला तर त्याची वेळ आणि काळ आम्हाला का बरं दिलेला? आम्ही आता मागितलेलं आहे त्यांना
नाही ना
फुटवेट मागितलं आपण.
की फुटेज मागितलेले आहेत.
सर.
आता आज तुम्ही जे लागलं
हा हा
हो,
हो सर, त्यांना बोलू दे. निंबर्गी सरांना बोलू.
निंबाळकर बोलू.
एक विषय असा आहे,
बोला,
ऐका ऐका, निंबर्गी सर बोलतात.
निंबाळकर सर ऐकून घ्या.
एक विषय असा आहे की सत्ताधारी पक्षांनी मैदानामध्ये आपल्याला विजय मिळणार नाही म्हणून अशा प्रकारचं पळ काढण्याचा प्रयत्न, बनवाबनवी करण्याचा प्रयत्न आरओंना हाताशी धरून त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
निंबर्गी सर बोला.
हे अनेक गोष्टीतून सिद्ध होत आहे. अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला काल मुलाखत देताना सांगितलं की आम्ही जोडपत्र एक आणि दोन आधीच दिलेलं होतं, आम्ही पोहोच घ्यायला आलो. पोहोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतो यातच या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
आणि पळत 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 पोच घ्यायला आले.
अतिशय बनवाबनवी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय. रिटर्निंग ऑफिसरचं काय उत्तर येणार हे आम्हाला अपेक्षित होतं. अतिशय गोलमाल अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. वास्तविक पाहता रिटर्निंग ऑफिसर हे न्यायासनावर बसलेले आहेत. निरक्षीर विवेक बुद्धीनं त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होतं, पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत त्यांनी त्या पद्धतीनं चुकीचा निर्णय दिलेला आहे आणि आमच्या हरकती फेटाळण्याचा प्रयत्न करत आहेत.
देत आहे
आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की दोन दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही द्या. ज्यांनी कोणी तुम्हाला बी फॉर्म आणून दिला असेल त्याचा चेहरा दिसू द्या, वेळ दिसू द्या आणि तुमच्या रेकॉर्डला त्याची नोंद दिसू द्या.
बरोबर आहे,
आम्ही ज्या वेळेला बी फॉर्म दिलो
बस.
बरोबर आहे,
आमच्याकडे पोच पावते, प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरनं त्याच्यावर केव्हा मिळालं, किती वाजता मिळालं, या सगळ्या गोष्टी त्यांनी टाइम टाकून सही करून दिलेला आहे. ही प्रक्रिया जर असेल तर ही प्रक्रिया त्यांच्या बाबतीत देखील लागू होते आणि सगळ्या गोष्टी इन कॅमेरा झालेल्या आहेत. इन कॅमेरा झालेल्या सगळ्या गोष्टींचं फुटेज त्यांनी आम्हाला द्यावं. माननीय मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आम्ही आयुक्तांना आमचं लिगल नोटीस या ठिकाणी देतोय. या उपरी जर अन्याय झाला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये आम्ही सगळे पार्टी मिळून दाद मागणारच आहोत. मी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की सगळ्या घटनाचे तुम्ही महत्वाचे साक्षीदार आहेत. सोलापूर शहरातली जनता तुमच्याकडे आशेनं बघते. खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवणं आता फक्त तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही जे काही वस्तुस्थिती आहे ते उघडपणाने मांडावं.
बरोबर.
कळतंय समजतंय असं वाटलं असं गोल बटोल कुणी न सांगता जे घडलं जे दिसलं ते खरोखर तुम्ही दाखवावं असे हात जोडून विनंती करतो.
सर्वदे त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवली, त्याची प्रत ह्या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष मिळून आता महानगरपालिकेच्या आयुक्ताला दिलेली आहे. निघाल या ठिकाणी नोटीस आसिमजी सर्वदे यांनी आम्हाला आता सांगितलं की सगळ्या पत्रकार आणि आयुक्ताला हे देऊन टाका. त्यामुळे आम्ही सर्व पक्षाचे या ठिकाणी कम्युनिस्ट असेल, एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, गेल्या दोन दिवस झाले आम्हाला कोणाला झोप नाही. रात्री तीन वाजेपर्यंत आमचे लोक त्या ठिकाणी उभारलेले होते.
भाऊ, काय लिगल नोटीस मध्ये काय सांगितलंय?
कुणीकडनं
निवडणूक थांबवण्याची मागणी की पुन्हा
निवडणूक थांबवण्याची मागणी आहे आणि यांचे बी फॉर्म मिळालेले नाहीत. यांची केवळ सत्ता आहे. मुख्यमंत्री देखील या ठिकाणी फोन करतायत. साध्या म्हणजे निवडणूक जे सीओ अशा लोकांना मुख्यमंत्रीचे फोन येऊ लागले आहेत, आमचे फॉर्म हात घ्या म्हणून. हे महाराष्ट्राला काळिंबा आहे. तुमच्या दोन्ही तिन्ही आमदारच्या भांडणामध्ये त्यांची लिस्ट आली नाही. ते लिस्ट जी उशिरा या ठिकाणी आले आणि आम्ही ज्या बापून मी ज्या बूथवर ज्या चार आणि दोन जे सेंटर आहे त्या ठिकाणी तीन वाजून सात मिनिटांनी ते आल्यामुळं तिथले दरवाजे बंद होते. बंद असल्यामुळं तिथं बी फॉर्म दिला गेलेला नाही. जवळजवळ बत्तीस लोकांचा बी फॉर्म दिला नाही.
नाही नाही मी तुम्हाला एक.